परदेशी पाहुण्यांना पेणच्या गणेश मूर्तीचे आकर्षण, दीपक कला केंद्रात थायलंडच्या गणेश भक्तांची भेट. कला निर्मिती क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेल्या पेण तालुक्यात थायलंडचे गणेश भक्त दीपक समेळ यांच्या कला केंद्रात गणेश मूर्ती खरेदीसाठी आले होते. संपूर्ण जगभरात अवघ्या 2 दिवसांवर गणपतीचे आगमन होत असल्याने गणेश मूर्तींच्या माहेरघरात कारखानदार आणि कारागिरांची लगबग सुरू आहे. अवघ्या 2 दिवसावर गणपतीचे आगमन होत असल्याने जगभरासह अनेक राज्यातून गणेश भक्त गणपती खरेदीसाठी गणेश मूर्तीच्या माहेरघरात येत असतात. बाप्पाचे आगमन होत असल्याने शहरातील दुकाने गणेशोत्सवासाठी फुलून निघाली आहेत. तालुक्यातील गणपती कारखाने दिवसरात्र सुरू असून या कारखान्यांमधील कारागीर मूर्तीवर रंगकाम, दागिन्यांची सजावट, डोळे आखणी यावर अखेरचा हात फिरवण्यासाठी मग्न झाले असून याही वर्षी बाप्पाचे माहेरघर असलेल्या पेणमधून थायलंड, अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, मॉरिशससह राज्यात 50 ते 60 हजार गणेश मूर्ती रवाना करण्यात आल्या आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.